नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. चार पाच चपात्या त्या सकाळच्या, आता चार पाच भाकरी करती म्हणजे बास होतो या. संध्याकाळचं नाही जास्त लागत खायला. सकाळच्या आईला भरपूर चपात्या केल्या, त्यातल्या चार पाच राहिले ते अजून.
आता बी करती म्हणलं होतं की चार पाच भाकरी, तर नकच म्हणतीय.
आता सकाळी केले की ग, मग काय मी काय नुसती बसून वाढणार आहे काय आता?
तर म्हणलं चार पाच भाकरी बी करावं, त्या पुरीला बरं नाही लय म्हणून आलोय, पण आता काय राहूच वाट नाही इथं बाया.
आई ऊन लागतंय मला आता.
उद्या सकाळ जावाच वाटायला लागलं.
का ग?
मग काय तर दोघीची सारखीच भांडणं, तू बी नमतं घेत नाही ती बी नमतं घेत नाही.
काय नेमकं घ्यायचंय आता? कशी करते बघतेस की पैसेच मागते दहा पंधरा हजार, पुन्हा त्याला हिशोबच मागते, मग कसं नमतं घ्यावा? आम्हाला तर वाटतंय काय घर फुटावा.
तुम्ही बारका आहे की दोघी दोघ जण, तुम्ही दोघांनी जरा नमतं घ्यायचं.
होय बाया, नमतं घेऊन घेऊन तर ती जास्त मोठीपणा आणायला लागली. काय करायचं
येऊ दे, तीच मोठ्या बापाची म्हणायचं.
म्हणतोय की मग काय आम्ही काय तिला आता काट्या कुराडी घेऊन मारतोय का काय करतोय? तीच अंगावर पळ पळते दिराच्या, ही करते या, काय करतोय आम्ही तर काय ह्यांनी ही करते तिला.
बरं असू द्या, घ्या समजून दोघी बी.
आल्यापासून तर एक शब्द दुई जागी नाही. नवऱ्यालाच कुठं थोडंफार तणल्यावानी केलं, गोप जे बसलंय मोगा फुगल्यावानी ती गपच आहे, कुणाला एक शब्द बोल नाही.
हम्म बोल नाही काय करावं, मला बी नाही बाई बोलली असती.
आज आली तिकडून तशी गप बसली आहे.
आता उद्या सकाळ बघती बोलून बोलती का.
आता कुठं गेली बाहेर बसली तिकडून कुणा ठाव शेडकड गेली ती मग अशी मग
गेली असं दूध बीत काढायला.
हम्म दूध न्यायला की भाऊजीनं काढून.
नेलं वय, बसली असं तिकडं वाऱ्याच्या हवाला.
माणूस घरात असल्या तिला बस वाटतंय बी घरात.
ती म्हणत असं ही उगच आठ पंधरा दिवस राहते ती तिची आई बाप येऊन उगच बिनकामाची.
काय तसं बी म्हणे ना की आठ पंधरा ते आई बाला सांगते या, आई बाप तिची चांगली आहे ती पुन्हा ही आगाव आहे असन तसन, तुम्हाला नाही काय म्हणे ती.
नाही वय.
आणि तिला काय म्हणायला काय आठ पंधरा राहते ती म्हणजे मला मदत करू लागाय आले ती. होय बाबा तिच्यात झोपून खाते ती, तीच काय करत नाही काम त्या मनानं. पाहुणे येऊन काम करते ते तिला कळना. हिनं करू लागितल्या कशाला आम्ही बोलवतो या, हिच्या दुखण्यात आम्ही करू लागितलं हिला. उन्हाचं ही होत नाही इकडं तिकडं म्हणून बोलवून घेतलं. त्यांना माणसाच्या समोर तमाशा दाखवायला सवय लागली. करायचं
आमची बी आजीबाई म्हणती, सासूबाई माझी बी म्हणती, तिकडं पाहुण्याच्यात किती दिवस राहायचं असतं, जावा की आपल्या आपल्या घरी. ती बसली आपली नात सुनपाशी खात बसली भाकरी, चांगलं ताजं गरम गरम. मी खायला म्हणले सुनाच्या हातच्या भाकरी, तर म्हातारी म्हणली आम्हाला नेतो का नाही नेतो.
होय, काय सांगावं
काय बाया तू म्हणती आता तुला जायचं होतं भाकरी खायला बी,
मग. मग काय तर
तुला भाकरी आयत्या खायला जायचं ते लेकीनं करायचं बोलवलं आहे का नाही?
मग काय म्हणलं आता तिकडं जाईल आठ पंधरा दे, पण म्हणलं आता लेकीला आजारी पडली म्हणल्यावर जातो म्हणलं आता दोघं बी जाऊ म्हणलं. अण्णा म्हणलं चल आपलं इकडंच राहू आता आठ पंधरा दे, वर्ष सरात झाल्यावर पुन्हा घरी जाऊ.
मग आलं की आता किती राहिले वर्ष सात, थोडं राहील.
मग काय तर वर्ष सरादाला तर राहावा बाया गोळ्या मेळ्यानं चांगलं सांगते तिला सकाळ जरा समजून.
सांग बाया ऐकते का बघ तिथं अण्णाने सांगून सांगून दमलं.
माझं ऐकल ती.
ऐकल बोलत होती की मागच्या चार पाच रोजात तुला चांगली मावशी मावशी करत होती आणि मावशी काम करायला लागली तर हातात न वडून घ्याय कुठे येते मावशीच्या.
आता उद्याच्याला तिला चांगलं गोड गोड बोलती जरा, नंतर बघू काय म्हणती.
बघ आता ऐकते का तुझं? तिच्या ऐक आईचं ऐकलं नाही, आईलाच म्हणती हा मला सांगा तुम्ही असं तसं माझं चुकत नाही म्हणती, त्यांचं चुकतं या.
आईला बोलते त्या पुरी जरा उद्धट, मला नाही बोलायची तशी.
बघ आता नाहीतर नाही तर हाताने अपमान करून घेशील बस बाया गप.
बोलू दे, बोलली तर काय होतंय त्याला. तू तू आहे लेक, ती बी लेकच आहे. तू बोलल्यावर तो तू गप बसती बोलल्यावर म्हणल्यावर ती बी गप बसल नाही, नाही तर तू एखादा शब्द माघारी बोलतीच की, ती बी बोलेल एखादा शब्द माघारी, काय होतंय त्याला.
हाय लेक म्हणून तू जाशील समजावायला. काय नाही होत तर बस मग आता काय करू मी तरी. मग तुला कुठलं योग्य वाटतंय ते कर बाया. अण्णाने तर हजार वेळा सांगितलं तिला, मध्ये बांधकाम चालू होतं तवा बी तो गवंड्याच्या अंगावर पळायचे, अण्णा तिथं असलं का सांगायचं, तू बसायचे घर पोरं ही बघत भांडी कुंडी.
मग काय करावं, करावं तर लागतंयच, कामच करायला आलोय तर. मग आजारी पडली म्हणलं म्हणलं पाहुणं म्हणलं लय आजारी पडली, तिला काय करायला पहिले म्हणजे चक्कर बक्कर यायली. म्हणलं जावं, आलो तर दोघी बी माया लेकी दवाखान्यात आहेत म्हणून.
काय करायचं आजारी दिदा पडली संगच गेलो दोघी मग.
दिदाला आणस तर गुड्डा पडली.
गुडाला आणूस तर बापू पडला, सगळे आजारीच पडले. हवामानच ही झालं या ना, उन्हाळ्यात असल्या दिवस काढायचं पडल्या तर माणसाला जगायचं मुश्किल आहे. आणि बिचारी आमची जाऊ पंधरा हजार मागते, दहा हजार मागते, हिशोबच मागते.
आज तर लयच.
आता आमच्याकडे आहे तर दहा एक लाख रुपये द्यायच्यात तिला. आता बघते की पैसे किती कशाला जात नाही तर बाजार आणाय गेलं का पाचशेची नोट पुरत नाही माळव.
हम्म माळवं बी लय महाग झालंय उन्हाळ्यानं.
तरी दूध दही सगळं घरचं आहे, त्याच्यामुळं लय कालवणं लागत नाही ती. काय भाज्या तर आणल्या तर राहते त्या उन्हाळ्या दिवसाच्या का काय.
काय करावं तरी, हिला किती सांगितलं समजून आईनं. अगं मागच्या वेळेस बी तवा बी भांडणं करून गेली, तवा बी तिच्या आईनं समजून सांगितलं. आई बिचारी का आपल्यापाशी नाही आता, तिच्या आईलाही समजून सांगते तिला.
म्हणजे आता कुणाला वाटतंय आपल्या लेकरांचं वाटोळं हो उगाच भांडणं करावं.
ती आईनं समजून सांगितलं का तिला वाटतं या आई माझ्यासारखी बोलत नाही, घरच्यांना साथ देते या. आता ह्यात साथीचा काय विषय आहे? जी खरं आहे जी बरोबर आहे तीच बोलणार की माणूस. जाणतं माणूस सांगतोय म्हणल्यावर चुकी सांगतोय का?
त्यांना बी वाटतंय की एकत्र राहिल्यावर जरा प्रगती होती या, वाढतंय सगळं.
अगं मग तिला तर कुठं बाहेर राहायचं, एकत्रच राहायचं आहे, पण पैसा पाणी तिच्यापाशी द्यायचा आहे. आता बायांच्या हातानं होतं का काय कुठलं काम?
आता काय करावं, सांगायचं नवऱ्याला तिला समजून.
मग हा पैसा पाणी दिला तिच्यापाशी, बाजार तिची ती जाऊन गाडी आणणार आहे का काय? मग माग कुत्र म्हणून माणसानं गाडी चालवाय जायचं तिच्या मागं, ही मालकीन माग मोरवी नोकर म्हणून जायचं काय संग तिच्या करते ती गडी करू द्यावा वान हाय.
तिला काय भाऊजीला बोलवाय.
आणि तर काय तिला बी कवा कवा नेलं नाही का कधी? आजारी असली का नेते ती दवाखान्यात, कुठं काय नेतच होती ती. ही माणसांसंग हिला चांगलं राहायचं कळत नाही.
बघू बघू आता समजून सांगू तिला.
आता ह्यांचं तर ह्यांचं तर डोकं दुखायला, हे तर म्हणतं डायरेक्ट वाईलच. सकाळी बघितलं नाहीत का, वाईलच देतो म्हणते तो.
आता त्यांना बी सांगतो समजून, तिला बी सांगतो समजून, बघू आता काय होईल ते होईल. वर
आता तिच्या आईनं सांगायचं ते सांगितलंय समजून. आता तिच्या आईला हातावलं पोट आहे, तिथं आजी आजारी, पुन्हा हिथं बोलवून घ्यायचं म्हणते ती. ती बोलवून घेतलं का ते जे आजीला कोण बघायचं तर झोपून आहे आजी ती. तिची आजी काय ना आपली आजी काय इकडे आहे काय? बोलवून घ्यायचं, सा हे करायचं. भाऊजी म्हणतात सोनारानं कान टोचल्यावर कळतंय. सोनारानं कान मस्ती तर गेल्यावर बी टोचल्यात आहे, बघितलंय की आम्ही.
भाऊजीला बी टोचवायला लावायचं थोडं कान.
मग तीच म्हणते ग, भाऊजीनं नीट सांगाय पाहिजे समजून समजून जरा लाडी गोडीनं सांगावा.
हम्म.
ऐकत नाही तर ह्याव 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 त्यांनी बी करून मग ते मग ती कशाला करते या.
हम्म त्यांनी जरा गोड बोलवून सांगावा, इकडे बाय जरा असं कर तसं कर.
आमचं एक ऐकत नाही ते दिरावर जावावर तिचं ही हाय डोळा हाय आधीच. आम्ही समजून काय कसं जरी सांगितलं, तुपात गुळली साखरात गुळली तर ते आमचं ऐकत नाही. शाप ऐकत नाही तर दोन तीन महिन्याची ऐकणार ते आता काय ऐकणार आहे?
नवऱ्याचं ऐकल लगेच.
रोज एक कुसपाट घालते बाया, डोकं बहिरून बहिरून गेलंय आमचं. ह्यांनी तर ती म्हणतात आता राहिलेलं राहिलं बांधकाम, आता विषयच घेत नाही म्हणते, कसं व्हायचंय तसं होती.
आणि सारखं गुच्छीतच नाक फोडील म्हणते बाया.
काय तिची गुच्चीच लय नाचती या.
कुठं कुठं आणली गुच्ची कोणास ठाऊक ना.
दिराला बोलावं कसं कळतंय का तिला? गुच्चीच नाचते, गुच्चीतच नाक फोडील, गुच्चीतच नाक फोडील. पण दिराचं नाक फोडून आता हिचं नाक वर आणायचंय. काय करायचं जास्त त्याला कळायला पाहिजे. आपण बोललो म्हणजे त्यांना वाटायचं आ माझी चुकी काढती, माझीच चुकी काढती, मग पुन्हा अजून नाचल बाई. आता तुझं ऐकायची म्हणती सांगती.
सांगते सकाळ काहीतरी बघू.